अरे बापरे, एवढे लाडू संपले? मी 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 काल तर पाहिले अर्धी भरणी होती. एवढे मोठे मोठे लाडू माझ्या मम्मीने केले, एवढ्या मोठ्या साईजचे, एवढं कोण खात आहे? हे तर खूपच डेंजर काम झालं. मला काही कळूनच नाही राहिलं की लाडू कोण खाते. नाही, आज तर मी शोध लावणारच आहे. मी शोध लावणारच आहे. मी त्याला रंगेहात पकडणार आहे. लाडू खाणाऱ्याला मी रंगेहात पकडणार आहे. मला माहीत आहे घरातलंच कोणीतरी मेंबर आहे लाडू खाण्या खाणारं. पण मला बदून नाही राहिले हे सगळी. नाही नाही, मी मी आज शोध लावल्याशिवाय राहतच नाही. मग पाहते त्याला कसं ऐकत नाही तो. अरे बहुतेक कोणीतरी येऊन राहिलं. मी मी एक काम करते, मी लपून राहते, पाहते कोण लाडू खाते तर. कोण आहे कोण आहे? बहुतेक प्रियंका असणार. ये ये पटकन ये म्हणा. बापरे, सासूबाई, आई आई लाडू चोर आहे. बापरे. हम्म, सांग बोली बाली दिसते माझी सासू, लाडू खाल्ले माझे. बापरे, लाडूची बरणी उघडत आहे. बाप रे बाप, घे म्हणा खाय, उघड म्हणा भरणी, कशी रंग्यात पकडतो पाय म्हणा. सांग बाई, <laughs> लाडू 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 करून राहिली. हा, लाडूची भरणी खालीच ठेवून दिली, वरची भरणी खाली ठेवून दिली. हेच खात अशी लोकांचं नाव घेते पापाला आणायची. जाऊ दे बापा, अवधी इथंच पडेल. अजून म्हणेन की तुम्हीच खात लावला आणि तुम्हीच उघडले. हम्म, तिला आणतो ना, तिला दाखवतो भरणी कुठे कशी खाली पडेल आहे पाय म्हणतो. लोकांचं नाव घेतो म्हणतो, तू हेच खात असेल, वरची भरणी कोण काढे कोण काढेन आता, हिनच ठेवून दिली. यात काय केलं माय तयार केलं असं त्या इडली बिडलीचं क केलं का बाबा तयार? सांगत नाही त्या पोरी कधी काय करतात तरी भांडे भरून ठेवतात. थांब, त्या तेजस्वी आणतो आणि भरणी दाखवतो आता. काय माहिती लाडूची नवाई, काय माहिती लाडू पुराण, काय बापा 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 बापा. अरे माझी सासू नाही आहे. अरे माझी सासू नाही आहे, लाडू चोर माझी सासू नाही आहे. मग कोण असणार? मला वाटलं काय माझी सासूच आहे काय. मग कोण असणार गड्या? कोण माझे लाडू खाल्ले असतील? कठीणच झालं बाबा. मी पण पत्ता लावल्याशिवाय राहतच नाही आज. आज लाडू चोर पकडलाच गेला पाहिजे. काय करू गड्या? आईला कॉल करू का? आईला कॉल करून सांगतेच. नाही पण जाऊ दे, माझी आई मलाच बोलीन, म्हणेन की तू काय अगोपणा करतो आणि त्यांच्यासाठी दिले होते आणि खाऊ दे. नाही खाल्ले तर खाल्लेच म्हणा आता, पण अशी चोरून खायची का मग? नाही, मला शोध लावा लागेल. पाहतेच मी इथंच बसून राहते. बोरं येऊन राहिले एका जागेवर बसून, कोणी फटकूनही नाही राहिलं किचनकडे किती वेळचं. हो नाही गड्या, किचनमध्ये कशी बसून राहू म्हणून इथं बसली. ला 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 ला. झटपट पटापट लक्ष्मी घर के अंदर, झटपट पटापट. काय देवराणीजी, आराम सुरू आहे का? आली ही चोंबडी, ही चोरटी दिसते मला. मीरा सांगते की झोपायला जाते, जाणारच लाडूच नाही खाणार आहे. अ, हो, <laughs> आता झोपायला चालली होती ताई. तुम्ही कुठे चालले? मी किचनमध्ये. अच्छा अच्छा अच्छा, किचनमध्ये चालली ही, लाडू खायला चालली किचनमध्ये. ताई, यावेळेस किचनमध्ये काय आहे? हम्म, क- क- काय आहे म्हणजे? म- मी काय जाऊ शकत नाही किचनमध्ये. माझं घर आहे, माझे मा माझी मी स्वतःची मालक आहे, माझं किचन आहे, मी कुठं पण फिरीन. हो हो, फिरा फिरा, कुठेही फिरा. जाय जाय, तुला पकडतो मी. <laughs> फिरा ना ताई, जा फिरा फिरा. हो हो, फिरा हा फिरा. मी चालली आता रूममध्ये रेस्ट करायला. हम्म, झोपाच कळा तुम्ही, तेवढंच काम आहे तुम्हाला. हो शायनी, तुला लाडू चोरायचं अशी पकडतो पाय म्हणा तुले, शेड धरूनच तुझी लेंडी पाडतो आता. चल बाई, जाते मी किचनमध्ये, नाही तर मग लाडू खाणं झाल्यावर काय फायदा. इथं शूट व्हिडिओ शूटच काढते इथं. लाडू, अरे वा. हम्म, जाय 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 जाय, खाय. हेच खाते हेच खाते. आता पकडलं पकडलं हिला. छानच लागतात पण खारी खोबऱ्याचे लाडू. हम्म, मस्त लागतात. हम्म, फुकाचा माल आहे ना, खाय. हम्म, पण मला नाही आवडत. बापरे, मला सहन होत नाही ते, सवय नाहीत माझ्या पोटाला. मी हाती नसतं लावत त्याला, त्याकडे पायती नसतं. जाऊ दे तिकडे. अरे हिने तर खाल्ला नाही, हे म्हणते मला आवडत नाही, मग कोण खाते माझे लाडू? अरे हे पण नाही, मग कोण आहे? चल चल, चिवडा वगैरे पाहिजे आहे का तर खट्ट मिट्ट खारट खुरट असं आवडत बाबा आपल्याला, गोड गोड नाही आवडत. आणि पाय ना, भरणी खालीच ठेवून दिली मेनकानं. मोठी बाई साहेब आपली, नाही तर लाडू कुठे गेले लाडू कुठे गेले करत राहते, भरणी खाली. जाऊ दे, मला काय करावं लागते. अरे हे तर गेली, हे नाही आहे इकडे, मग कोण असणार? मी आता किचनमध्येच बसते, किचनमध्येच वाट पाहते, कोण ना कोणी ते येणारच. आज त्याला पकडल्याशिवाय राहतच नाही मी. अरे गोळ्या, किती वेळ झाला कोणीच नाही येऊन राहिलो. डास पण चावून राहिले आता. हम्म, आली आली आली, छाया आली, शंभर टक्के छायाच आहे. हो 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 हो, हीच आहे हीच आहे. हिला काही की खा वाटते, हीच आहे. पकडलं पकडलं, आत्ता पकड तिला जाऊन. लाव हात लाव, लाव हात लाव ना भरणीला. तुझा हातच तर पकडते म्हणा मी. सरांना ओरडा आरडा करते घरात, सगळ्यांना जमा करते, सांगते लाडू चोर पकडला गेला, लाडू चोर पकडला गेला. <laughs> छायाच असली पाहिजे, छायाची पूर्ण बेइज्जती होते मग घरात. खूप मान मिळते ना का तू, मोठी असण्याचा वाव मिळते. मी मोठी मी मोठी, त्या जमान्याची खोटी चोरटी कोणीकडची गरीबाची पट्टी आहे. हिला काय भेटलं का काय? लाडू पाहून ती तोंडाला पाणी सुटलं हिच्या. पाहिलं ना मी माझ्या बाबांना लाडू आणल्याशी खूप कशकश करत होती ती, लाडू लाडूच करत होती. लाडू पाहिल्याबरोबर तिला वाटलं छान लाडू केले मस्त, आता खाऊ चोरू चोरू आपण. आणि सर्वांसमोर काय म्हणते म्हणते काय, मला नाही खाऊ वाटत बाई, मला नाही खाऊ वाटत बाई, चोरटी.
बाई इथे तेजस्वीची लाडूची भरणी इथंच आहे. पण म्हणते माय लाडूची भरणी, माय लाडू, माय लाडू करत राहते दिवसभर. काय बापा ते लाडू मला तर पाहूनच कसं कसं होऊन राहिलं. किती गोड आणि काय कसे कसे असतात ते, मला नाही आवडत जास्त, पण गरमही असतात. डाऊट करू राहिली सगळ्यांवर, कोणं खाल्ले कोणं खाल्ले, हेच खात असेल नाही तर. भरणी खाली ठेवून द्या का अशी, उंदीर गिंदीर जाईन ना म्हणा त्याच्यात. काय बापा कठीण आहे. जाऊ दे, हाती लावायला परवडत नाही, हात लावला म्हणजे तुम्हीच खाल्ली. जाऊ दे तिकडे. म्हटलं काही भांडे गिंडे घासायचे आहेत का, काही नाही आहे, झाले वाटते कामं सगळे. जाऊ दे चला. मग चहा ठेवायची वेळ झाली, पण ठेवते थोड्या वेळानं. अरे हे तर चालली गेली. मला वाटले लाडू खायला चालली का, हे पण नाही, प्रियंका पण नाही, सासूबाई पण नाही. मग खाल्ले कोण? माणसं असतील का? बाबा, विठू दादा, गोपाल दादा. पण विठू दादा आणि गोपाल दादा तर कधीच किचनमध्ये येत नाहीत, बाबा पण येत नाहीत, माणसं कोणी नाही येत. मग कोण खाल्ले? हे तर फारच कठीण झालं गड्या. काय करू काही कळूनच नाही राहिलं मला. नाही पण मी शोध लावणार ते, मी खूप जिद्दी आहे, लहानपणापासून जिद्दी स्वभाव आहे माझा. जे मी निर्णय घेतला ते मी त्याचं मी पूर्ण बा वेळापरच करत असते. मी लाडू चोर पकडणार आज, म्हणजे पकडणार, काही झालं तरी चालते.
काय झालं ग तेजस्विनी? तुझा का बरं एवढा चेवळ चेहरा पडल्यासारखा झाला तुझा? काय झालं?
काय सांगू आता यांना, यांना सांगेल ते मलाच बोलतील. जाऊ दे, नवराही असा भेटला मला, कोणती गोष्ट शेअरही करू शकत नाही मी.
काय झालं माझ्या बायकोला?
काही नाही झालं, बसली अशीच विचार करत. कोण खाल्ले असतील माझे लाडू?
बरं आहे बाबा, बस. जेव्हा बघितलं तेव्हा नाराजच राहते, खुश तर राहतच नाही. काय विचार करत राहते काय मी मूर्खासारखी.
तुम्हाला काय सांगू, माझे लाडू गायब झाले. अहो कुठे चालले तुम्ही?
अगं कुठं जाऊ मी? मी पाणी प्यायला चाललो किचन मध्ये.
पाणी प्यायला? मी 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 देते ना आणून पाणी. तुम्ही कुठे चालले?
अगं राहू दे, बस तुझा थकली तू, थकली थकल्यासारखं वाटलं राहिली मला. मी घेतो माझ्या हातानं, मला कुठं काम आहे आता.
अरे बापरे, एवढे समजदारीच्या गोष्टी करून राहिले, ते हातात पाणी पाहिजे तुमच्या. आज का बरं जावं वाटलं तुम्हाला किचनमध्ये?
काय बाई आहेस तू, तुला आराम द्याव तिकडून पण, नाही द्याव तिकडून पण, दोन्हीकडून चालते का? बस मुकाट्यानं.
अरे हे कशी काय किचनमध्ये गेले आज? कधीच जात नाहीत. यांना तर नाही खाल्ले लाडू? यांच्या मागे जाते मी आता. पण नाही नाही, नवरा चोरटा नाही आहे, कशाला लाडू खाणार आहेत, तिकडे टेन्शनमध्ये आहेत. नाही नाही, यांना नसतील खाल्ले काही पण, मी पण ना नाही, पण मी पाहायला काय हरकत आहे, जाऊनच पाहते. हम्म, हेच आहेत. हे हे यांनी खाल्ले लाडू? बापरे.
अरे यार, एवढी भूक लागली ना, खूपच भूक लागली. आहा लाडू, काय टेस्ट होती गड्या लाडूची खरंच. हम्म, मजा आला. पण काय इतके लाडू खाऊन मला खूप मजा आला. <laughs> पूर्ण भरणीच खाली केली मी. खरं लाडू एक नंबर केले पण माझ्या सासूनी.
थांबा, तिथेच थांबा. तुम्ही खाल्ले माझे लाडू? माझ्या माहेरचे लाडू माझ्या मम्मीने पाठवलेले तुम्ही खाल्ले?
मी अं, मी नाही खाल्ले. काही बोलतं का? मला बरणी खाली दिसली म्हणून मी पाहत होतो.
खोटं नका बोलू. मी माझ्या कानानं ऐकलं. आता तुम्ही आता मरत होते एकटेच की लाडूची टेस्ट छान आहे गड्या, माझ्या सासूने खूप छान लाडू केले, लाडू खाऊन पोट भरलं माझं. आता बोलले ना तुम्ही, मी ऐकलं. तुम्ही लाडू खाल्ले, तुम्ही खाल्ले लाडू आणि खाल्ले तर खाल्ले, पूर्ण भरणी खाली केली. तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती मला.
हो खाल्ली. काय म्हणणं आहे तुझं? खायचंच प्र- खायचीच वस्तू आहे, खाणारच आहे ना.
पण मग चोरून खायचे का?
चोरून कशाला खाऊ? मी खात होतो तुझ्यातल्या एक एक किचन मध्ये आलो की. चोरून कशाला खाऊ? मला काय धाक आहे का कोणाचा? आणि तसं पण तुझ्या आईने सर्वांसाठी दिले होते ना, मग कशी म्हणून राहिली तू?
पण ते लाडू ड्रायफ्रूटचे होते, माहिती आहे ना तुम्हाला?
हो माहित आहे मला, ड्रायफ्रूटचे होते, सोन्याचे तर नव्हते ना? हा की पाहून ठेवून द्यायचे होते.
पण ते इतके इकट्ठे थोडे खायचे होते. किती महागाचे लाडू आहेत ते.
महागीचे लाख रुपये किलो होते का? महागीची महागीची करून राहिली तर. हे पहा, तू मला कमी नको समजू. तुला काय वाटून राहिलं, माझी नोकरी गेली म्हणून काय तुम्हाला कमी समजून राहिली का? याच्यापेक्षा दहापट लाडू तुला तयार करून देणार आहे मी, समजलं का? हं, विसरू नको म्हटलं. तुझ्या आतापर्यंत एवढे शोक पूर्ण केली मी. लाडू खाल्ले तर मला इतकी बोलून राहिली.
हो का? शोक पूर्ण करणार आहे म्हणे, पहिले नोकरी शोधा म्हटलं. चालले मोठे शोक पूर्ण करायला.
तेजस्विनी, शिल्लक बोलू नको, समजलं ना? अति बोलून राहिली तू.
मी खरं बोलते म्हणून झोमते प्रत्येकाला, समजले ना? खरं बोलते मी. लाडू चोर कुणीकडचे.
तेजस्विनी, तोंड सांभाळून बोल. तू कोणाचीच मानमर्यादा ठेवून नाही राहिली, समजलं का?
अच्छा, आता चोराला पण मान मर्यादा आहे का? चोरी केली तर केली, चोर चोर वरून शिरजोर.
थांब, तू तशी नाही ऐकणार. तसं पण तुझे आई बाबा येऊन राहिले. तुझ्या आई बाबाला म्हणतो घेऊन जा तुमच्या या पोरीला, पहिलीला बोल बोलण्याची पद्धत शिकवा, वळण लावा, नंतर पाठवा सासरी नांदायला.
हो थांबा थांबा एक मिनिट. माझ्या मम्मी मम्मी पप्पा तुम्हाला कसं काय माहिती? तुम्ही बोलायला का माझ्या मम्मी पप्पाला? चालले मोठे माझ्या मम्मी पप्पाला बोलायला. बोलून दाखवा म्हणा, मग सांगते. एकेकाला कोर्टात नाही खेचलं नाव तेजस्विनी नाही मला मम्मीकडे पाठवतो म्हणे. सगळ्यांना कोर्टात खेचते मी.